काय गावात गेलता काय?
हा, राखी आणायला.
राख्या आणायला.
मग काय?
बर, आणले त्या राख्या?
राख्या आणल्या त्या, पण बांधायला ते आमची वाटप आहे राख्याची. पोरांना सगळ्यांना त्याचं त्याचं पदर निवडून घेतलेला आहे.
होय.
मम्मी.
हा, भाऊजीला बांधायचे. भाऊजी जायचे वाटतं गाडीवर, त्यांना बांधायचे.
हा, त्याच्यामुळं बांधून घेते आता. आधी पोरांनी राख्या त्यांच्या त्यांच्या हातात दे. बांधताना ताटात ठेवते ती आणि मग बांधायची.
बर, मग आधी कुणाला बांधताय?
आता पोरं बघून कोण कोण होते.
होय.
अविनाशला. बघू आता बारकी बसते का मोठी बसते ती.
बर. वडले.
काय झालं? काय झालं? ह्यो, अं, स्वस्तिकची, ब- बाल्याची आणि आजूची. आजूला स्वस्तिक पाहिजे, मग त्याच्यासाठी बाल्याला हे काय. आणि अशा बाकीच्या आमच्या हे सारख्या ह्याला आणल्या त्या बाकीच्यांना पैसे पाहिजे तर.
इथं चला बाहेर.
आईच्या पाकिटात काय? आईचं पाकिट आण म्हणजे. असं तुला वाटलं का काय पैसे घेऊन आलेले असते.
नाही, आईचं पाकिट कुठे आहे?
आईचं पाकिट आईने आणलंच नाही. ए,
ए यार, नाना कुठं पैसे आणखी
बाई, घे, घे.
नाही आहे का नाही चार पाच हजार?
आ?
माझ्याकडे मी ते असं
ए, बाबा, हे पैसे नाही घेऊन. हे आपण कर ना.
अरे नाही, मला हलवता येत अजून. असू दे बाबा आता.
राजा हिरवा बारा आमचा बारा इकडे. सकाळी आमचा बारा पैसे नेले, पेढा आणला नाही तर काय आणलं का?
त्याला कसं आवडलं?
आणि त्याला आवडतं ते आणायचं नव्हतं.
ते नव्हतं आमच्यापाशी, मी बाई आणायला गेलतो.
वर्षा, पिशवीतल्या दोन सुपारी आणल्या होत्या, त्याच्यावर पानावर.
आम्ही नव्हतं बाई, आमच्या ह्यांच्यापाशी होता बाल्या.
दादा तुझा आवडता पेढा आणला ना ह्यांनी आपण आणू.
घरात होत्या बघितलं. आई, आधी पान सुपारी देऊ का? हे राखी बांधू का तोपर्यंत?
थांब थांब, सुपारी आणायला.
आद्या, जरा डबा आहे ना?
हा. नाही तर बघितलं आता.
बघितलं आता.
मा
हे वर्षी अडकव का?
ए, ए, डोकं लाव.
मला जमा नाही हाताने.
डोकं लावून कंगव्याला.
होय ताई, राखीच्या मामाने मापाने गिफ्ट तर मागा.
काय?
नाही घेऊ कुठं?
डोकं कंगव्याला लावून ये.
हे का?
कंगवा डोक्याला लावून ये. जगायला लावून ये.
राखी मीच बांधायला लागली हो.
हा, बांध की. पुढचं बोल.
हा, सांगितलंय त्यांना मगच.
गिफ्ट पाहिजे.
हा.
राखी बांधून तरच पाहिजे.
घे की मग, कुठं अडकवलंय? अडवलंय.
मग तुला घे पैसे.
मग तेच सांगते
गिफ्ट म्हणून रिकामा बॉक्स दिला तर काय रागाला जाऊ नका.
ए बाबे बाल्या आणजा पाच रुपये जा. पाच रुपये आणजा की गिफ्ट लागायचे जा. कुठं पैसे बसले बा?
पन्नास रुपये का त्याच्याकडे?
बरं जरा आजारी आहे त्याच्यामुळं.
पाकिट कुठं आहे तुझं? आईने घेतले काय? ओरिजिनल पाकिट कुठं आहे?
मलाच माहिती नाही.
मग ह्याच पाकिट कोण नेले?
कुठं तरी तर पनीर होतं का त्या दिवशी?
शाळे बाई.
काय होतं?
शेंगाच्या पोत्यात कुठं दिसलं होतं.
बाई इकडे ये तू राधा इकडे. तर बाई चिवर ओढू इकडे वर. राहू दे ताटात तसं.
राहू दे ताटात, पण मला नको काय. मा- माझं गिफ्ट हीच आहे हा, बस.
हे फोटो घ्या रे. लय लावू नको फोटो.
टोपी. हम्म राहुल भजी लग्नात आणलेली.
थांबता नाही तुम्ही घाल.
थांब बघ कसं उलटी सुलटी.
दादा खाली बस की गं.
वाका का थोडा आहे.
तू जा की पुढं थोडा. बस झालं, उठते परत.
राधावणी करते लांब बसून.
कुंकू चिटकव तिथंच.
नाही चिटकत, ओला असल्यामुळे चिटकत नाही ती.
वला त्याला उठते, पण चिटकवायचं का थोडं.
डोळ्यात घालते काय?
अजिबात काय कमी डोळ्यात घालायला.
हा, हे छान वाटते. त्याला पण एक बांधायचं म्हणजे अशी.
चटका दिल्या का आहे?
एक दोन.
दीर भाऊजाईचं नातं, बहीण भावंडाचं नातं एकदम छान जपले. असंच आयुष्यभर राहावा सुखी समाधानी.
खाऊ दे की मला. बरं तू अर्धा आपण थांबाय थांबा, खाऊ द्या मला.
एवढलं. ते त्याला तसलं राखायला आवडायचे. आता बाजारात सुद्धा नाही ते भेटत.
कसल्या गाजरच्या होत्या की आज?
नाही तसलं ते कापसासारखं आम्हाला नाही ते दिसल्या,
खरं तेच राखी.
भेटतच नाही.
पैसे देतोय ना मग.
नका पैसे.
जा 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 टाकू दे.
पाय पडत का?
पोरगी मग काय आलती का म्हणलं.
राखी द्या की त्यांची राखी.
गणपती.
आय दादा राख कुठे?
ए, राखी आपापल्या पशी घेतल्या त्या.
आवडली ती घेतली आपली आपली.
बाय थांब, गंध लावायला.
नीट बस नाही, मांडी घालून बस, मांडी घालून बस, मांडी चाल ना ताट पुढं.
खाली बस रे दादा, खाली बस, तुला बघू दे.
जा मांडीवर. मांडी मांडी.
हं, बसू दे बसू दे तिला कसं बसायचं. मांडी घालून डोळ्यात बोट नीट लाव.
ह्या बोटाला लाव ह्या.
अंगठ्याला लावायची बबड्या.
हा बरं.
तुझं पाकिट कुठे येतं? द्यायचं असतं तर पैसे पाकिटातलं काढून.
थांब थांब थांब, आजी पैसे आपण दिले पैसे. थांब आजी दिले पैसे.
ह्या ह्या बोटाने असा लावायचा ग अंगठीने अंगठी. थांब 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 लाव.
हा वर वर बस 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 अरे जरा हे तांदूळ ठेवू द्यायचं वर असं
हम्म. आणि तांदूळ लाव डोक्याला टाक
ए हळद असते.
तांदूळ डोक्यावर ठेवा असं सोड बाजूला पडशील.
अगं दे की, तुला बी तेवढ्याच आहे.
राखी
ही ही डोळ्या लावायचं वर, डोळ्या वर लाव इथं इथं राहू दे, हा अरे वा खा द्या बरं.
हम्म बस बस बस.
चालू सर दिला चाल.
हा थांब की अजून.
थांब, राखी बांधायची.
हो राखी बांधल्यावर
तिला चाल थोडं.
चार बारा खाला दिलं.
किती आपण पैसे ही पैसे ठेवू राखीला. अरे पैसे तू इथं हातात तुझ्या आणि ही पुन्हा टाक ठेवू आणि ह्याच्यात राखी बांधून घे.
हे बघा, तिच्याच बाटलं भरायचं काम करते, ठेवत नाही पैसे.
राहू दे.
हा, घे. राधाने सगळं दिलं बाय. अशा बहिणी असाव्या लागतात नाही का? या नाही तर भाषेला सारख्या किती जाताय किती जाताय.
ते काय म्हणलं? काय म्हणलं ती मग कशी?
मग आम्ही खानदानी एक आलो ग म्हणून ती ती बघले भावाला देते.
हा हा.
तुम्ही दिलंच नाही तर मग मग भांडून घ्या पाहिजे आम्हाला.
मग काय काही नाही ती देऊन बाकीचे घालू.
थांबा आता आल्यावर सांगते, आता आल्यावर सांगते ना मागायला पैसे.
बघा बघा रे हा त्याच बाळा या.
बाय.
आले गेले आता बाळा.
आदो दुकान सुपर ताटात मारते तशी खाली टाकून उचल.
परत
जुळवून दे.
थोडं ताटात ताटात थोडं तिथं.
आहे.
का हो?
हा. सोपारी पडाल नाही तर दे ते पोरगी.
ओके ठेवू पैसे त्याच्या दादा.
पैसे दे.
पैसे दे.
असंच नाही उलट.
दिले.
माघारी हा धर दिला झाले आता.
आणि मग कशाला गेले माघार घ्यायचं म्हणल्यावर?
धर दादा. राहू दे. धर तुला.
राहू दे ताटात ठेवते तर. बाहेरचं बघते तुझ्या.
बाल्याच्या भावाचा गोळा करते गं मी.
हा हा घेते हा.
हा आणि पाया पडा तर राधा तिने पुन्हा माघारी दिलं बघ.
राहू दे बाई.
हा, पाय पड तिच्या आता.
हम्म, चला. राहू दे, पाया नको पडा.
मोठी आहे किती पडू दे.
धर, पड.
पाया पडा राधाच्या.
पड.
आज नुसतं पडायचं का?
पडू दे, काय होत नाही.
हा पडायचं असतं.
नाही.
हा
हा, जाऊ आता. आता जा.
हा, जा.
आदो आदो तो आदो.
गण गण लाव नीट लाव.
ए, इकडे बघ.
हा लाव. हा
ए, थांबा. हातात दिला का नाही पोळा लाव ताटाखालचा आदो.
पालखी मांडी काढ बाहेर.
राधा पालती मांडी काढ.
पुन्हा पाचशे पाच.
लाव की गण गे बाई.
आदुले पादुले.
ताट पुढे घेऊन कर जरा, लावा येत नाही तिला. हा डोळ्यात बघ त्याला.
आधी हा असं टोपड्या घालून बाई.
मोठी झाली हा.
हम्म.
हा, बस.
तांदूळ टाक टाक वर.
बाया मोरी ताट अलीकडे सारखी नाही ना म्हणजे लावा येईल.
हा बस बस. हम्म. ही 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 लावायचं.
ए बापया नागित काय
बाया तो अशी सर धर,
हा बस बस ठेव बाई.
पप्पा सांगताय.
अशी सर धर.
पेढा चालेल.
मला बघायला येत आहे की तुम्हाला गोड काढायला.
हा लागला. हा ही राखी बांध.
हा बस बस बस.
थांब जरा या समोर चाल.
त्याची त्याचीच आहे का रे? हा.
हम्म. नाही बरोबर आहे बाई, बरोबर आहे.
आधी
अगो बाय, मी म्हणलं का गेल्या काय की बाय.
अगं तिथं पाणी कशाने पडले पाय पोरांनी सांगितलं नाही, त्याच्या खाली आले ते.
या.
तिथं ठेव ताटात.
त्याला द्यायचं असतं राजे.
तात्या कुठे गेला होय?
ए बापू, चल बाहेर.
तात्या भराव.
ये त्याला आता, ये त्याला.
ए आई, बापू सांगितलं की. ये ना.
बस कर. हं, पाच सुपारी घे हातात, दोन्ही हातात घ्यायची असती. हा, ठेव इथंच.
लय वाढवलं लागलं कटीला तिकडे.
काय कुठे नेतो आता? हं, थांब, ओवाळ आता.
लय वाढले म्हणलं. होय.
बाहेर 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 लावायचं.
ओवाळ.
होय.
हा बघा. हं.
हा, बस झालं.
बस ठेव आणि दे पैसे आता इथे.
पालख्या मांड्या घालून.
हा, पोळा. हा, उठा.
त्याला काय लेकराचे ताट
उठ आता.
ओवाळ.
आले तरी चालेल नाही.
हा नाही,
ओवाळ उलट होतं.
हा.
असं गण लाव की.
लय हावर यायची पाहिजेला.
मग नको म्हणते का?
टोपी बिपी सरळ करती.
बस, गण बाजाला, गण बाजाला.
थांब बाबा, बाबा लागला नाही तिथं कडपर्यंत गण लागला नाही.
हं. हे ठेव.
तांदूळ टाक बाळा.
बस, सोड माझा सोडा ना पेढा चाल.
नाही, ती ही ओवाळती की.
खायचा असतो पेढा. आज खायचा असतो. खा एवढा, खा एवढा, खाऊन टाक. हा,
तुझ्या हाताने खा बाबा.
पान सुपारी दे. हा दे, दोन हातात घे. हा थांब, राखी बंद होता.
राखी बांधले ओवाळत ना.
जाय. मारपट्टी इकडे असं.
तू बांध तिला, कुठली येते बांधाय.
हम्म, चल.
चौकास.
बस, ठेव खाली. टाक बाप पैसे. हा, उठा.
बापूच्या पाया पड आता. तुझ्या पाया पड आधी, मोठा आहे ना तुझ्यापेक्षा.
हा,
बाबा तिथं पाठव.
तिकडं पडेल ना जबाब पाठव ना.
दे.
पडू दे, पडू दे.
पड बाय.
पडकी नाही मी. हम्म.
बस.
अरे आशीर्वाद बिशीर्वाद.
अजून तर राहिलं.
गिफ्ट आणल्याशिवाय उठत नाही त्या.
पाया पडायचं काय भांडण करत नाही म्हणायचं.
आता कुठे गेला?
गिफ्ट आणायला काय माहित.
काय आणले काय माहित त्याला? काय आणले बाई, कल्पना आहे का?
पॅन्ट नाही मला, पॅन्ट घालून दे गेला.
काय पाहिजे हो बाल्याला? होय, बाल्याला काय पाहिजे?
तेवढंच आहे माझ्या मनाने असते तर.
भाचीच राखी बांधायला पाहिजे.
थांब दे तू काढून. थांब बसली ना दे.
हा. हा, झालं.
पाया पडा आता.
हम्म.
पाय पड, तिला मोठी आहे ती. डोकं टिकून पडलं की गेली इकडं.
हा.
झाली आता.
आता कोण नाही राहिलं.
काय झालं मग?
काय?
मोठे गिफ्ट आणायला गेलते की पाच रुपये घेऊन आला, पाच रुपये घेऊन आला असं वीस रुपये.
हा हा. नाही, रिकामी बॉक्स गावला नाही.
माया होतं की बॉक्स मग लक्ष्मीचं गाणं होतं तुमच्यात.
थांब थांब थांब, पुन्हा एकदा, पुन्हा एकदा.
हा होय, लक्ष्मीचं बॉक्स होतं की माळावर.
अजून मग तिला वड धर लागलं.
ताटा सुद्धा बसला नव्हता की बॉक्स.
काय लवकर गेलं ताते जवळ होते.
कोण?
ताते गुराकड.
कधी कधी द्यायचं मला आता?
दोन वाजले आता.
हातात घातल्या.
मी करावं दे.
कधी द्यायचं गिफ्ट?
आहे का नाही?
मी पडते
करा फटाफटा
त्यांना वेळ आणले तुम्हाला पोरांना तुम्हाला
हे कोण हे कोण आहे?
हम्म. चांगलं चांगलं पदर आता.
हा.
हम्म. काय कशाला काढतं ते?
ठेवा. बरं नाही तुझं, म्हणजे बरं तरी दिसेल हात पण माझा.
पदर कुठे गेलं? हा.
दिसते ना, तुला नाही समजत पुढं.
थांबा, ओशाला घेऊ नका ना उघडा आता.
काय का?
घेऊन या ओशाला.
ती पिशवी घे इकडं.
पाया पडले.
सगळी आली, ती आली, आधी आली, डॉक्टर आला आणि त्याची बायको आली.
दगड.
पाहुणे आलेत आता घरी.
हा, आता येळभर मोबाईल दिला तर काय हलायचं नाही.
आजीला आणखी पाणी, आजीला नको आजीला.
आता जायची का नाही?
जागरण झालं. माझा जागरण चालू आणि
काय म्हणलं?
दोन बहिणी नाही त्या अजून आल्या.
कमी पडले ते काय इथं नाही ते आता सध्या.
तर अं, मी एकदम अं, धाकट्याची, म्हणजे आम्ही अं, माझे वडील धरून चार आहेत चुलते माझे.
हा.
माझे वडील आणि तीन चुलते असे चौघ जण आहेत. तर मी एकदम धाकट्याची आणि आई पाशी बसलेली आहे ती अं, तीन नंबर चुलत्याची मुलगी आहे.
हा.
आणि ही आणि ही ही दोन नंबर चुलत्याच्या मुली आहेत आणि ही आणि हिच्या दोन बहिणी इथं नाही त्या आता, ती एक नंबर चुलत्याची मुलगी आहे. असे आम्ही सात जणी बहिणी आणि नऊ जण भाऊ आहे.
भाऊ. सगळ्या बहिणी गोळा झाल्या त्या.
मला कमेंट येतात की तुम्ही तुमच्या माहेरात दिसता, बाकीच्या बहिणी दिसत नाही.
त्यामुळे आता सगळ्या धावल्या काय?
हा, दाखवल्या. मग अशा सणावारीलाच येणार ना.
बरं. मग काय, रक्षाबंधन शिवाय सगळेजण गोळाच होत नाही.
दिवाळीला, रक्षाबंधनला तरी पण बघा दोन नाही ते.
रक्षाबंधनला दोन नाही त्या बसल्यात सगळेजणी.
बाय.
आता तर वय झालंय, मस्त मस्करी करायचं आता वय नाही.
या की आत्या इकडं. तू कधी आली ग?
मी काल आली विदुरा, काल चार वाजता आली.
सोडलं का ते हाताचं?
सोडले.
काय झालं?
मोठा होता माझा.
या गं पोरीला सगळ्या या सगळ्या बसा.
हा. हा, तू बस की, बस बस की, बस आणि मी रोज दिसती, बस तू.
बसा सगळेजण.
ए बाय,
नाही, मला दाखवा कुठे हाताला लागल.
नाही
बरे, मी दिसते की, मी दिसते का इथं?
कॅमेरा
आली की, आली की. तुम्ही कधी आला?
ही माझी सगळ्यात मोठी बहीण.
हा.
ही अं, किती नंबरची का तू? लक्षात नाही का?
पाच नंबरची.
चार चार नंबरची कल्पना, पाच नंबर, मी सहा आणि तू सात.
चार नंबर. ही सगळ्यात सरशी बघा.
हा.
ती सगळ्यात धाकटे.
सगळ्यात.
आणि ही दोन नंबर.
पण मीच मोठी दिसते.
होय, ह्या ह्याच्याकडे बघितलंच नाही
बघा, म्हणजे नंतर विसरून चालला होतो मी.
मी. मला काय वाटलं, अपेक्षेत बसली काय की तिथं वाटलं हो, म्हणून म्हणलं.
हा. आणि
तुम्ही कधी आला आता?
पण आम्ही दोघी एकाच गाडीवर आलो.
होय.
ही काय कॅमेराच आहे काय आम्ही दिसलं?
काय तुम्हाला दावा नको का सगळ्याला? आला मग नंदा येते आमच्या म्हणून.
नंदा आहे त्या मग.
हा, बसले सगळे, राखी बांधून झाल.
त्यात काय औषध ठेवले का होय?
हा, औषध आहे ते.
कशाला एवढी एकदम एकदम
मी आल्या होत्या मामा आणि मामी, चालले ते आता माघारी.
आया काय गावलं बघ, काय जेवलं पाया पड म्हणलं परत तुळजापूरला गेलेलो, आईनं बर्डे आणली तिथे न्यायला लागली आता म्हणलं पडा पाया.
आता पडे राहिली ती भरायची. गिरण लावले, गिरणीचा आवाज येतोय.
त्याच्यावर झाकलं नाही का काय? झाकलं पाया.
कुठं आहे? कुठं आहे म्हणलं?
राघव पाया पडला.
नाही, पाया पडते हा.
आपलं करा हा
मी पण पडून घेते आता पाया.
मला दरवर्षी येऊन जातो.
ए बाजूला सगळ्या नंदाच्या पाया पडा गे.
होय होय, पडतोय पडतोय.